तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
भाजपच्या नेत्या आणि माजी मंत्री pankaja munde यांनी राजकारणात दगाफटका झाला अशी खतखत व्यक्त केली. पण पंकजा यांना राज्यसभेवर पाठवून भाजप त्यांची खतखत दूर करणार का, जाणून घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून.
माझ्यासोबत राजकारणात दगाफटका झाला. पंकजा मुंडेंची खदखद पुन्हा बाहेर. सन्मान राखला जाईल, फडणवीसांचं स्पष्टीकरण.
पक्षामध्ये त्यांचा सन्मान होता, आहे आणि पुढेही राहीलच.
pankaja munde आणि नाराजीच्या चर्चा नेहमीच राजकीय वर्तुळात सुरू असतात. आता पुन्हा एकदा pankaja munde यांनी राजकीय मंचावरून लोकांसमोर खदखद व्यक्त केली. माझ्यासोबत राजकारणात दगाफटका झाला, माझा वनवास घडला असं स्पष्ट मत pankaja munde यांनी भाजपच्या गाव चलो अभियानादरम्यान व्यक्त केले.
वनवास झाला राजकारणात, दगा झाला, फटका झाला, पण तो कशासाठी झाला? एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता हे कळण्यासाठी झाला. मग माझा तोटा झाला की फायदा झाला? आधी जेवढे लोक प्रेम करत होते त्याच्यापेक्षा 10 पट जास्त लोक प्रेम करायला लागले, 16 पट जास्त लोक विश्वास करायला लागले. हा फार महत्वाचा माझ्यासाठी झालेला बदल आहे.
pankaja munde यांनी मनातली खदखद व्यक्त केल्यानंतर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार आणि ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलाय. फडणवीस ओबीसी नेत्यांचं राजकीय अस्तित्व संपवत असल्याचा गंभीर आरोप सुषमा अंधारे यांनी केलाय.
नेतृत्व संपवलं तर देण्याचा विषय कुठे आला? अशी खदखद जर त्यांच्या मनात आहे तर ती सत्य आहे. त्या खदखदीला आता पंकजाताई कधी ना कधीतरी वाट मोकळी करून देतील, वाट बघत असतील, वाट कधी मोकळी करावी. परंतु मनामध्ये किंवा त्यांच्या मनामधल्या ज्या काही वेदना आहेत, भावना आहेत, त्या नक्कीच त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या आहेत असं मला वाटतं.
आणि ज्या नेत्याची बॅग घेऊन देवेंद्र फडणवीस वावरत होते त्या देवेंद्र फडणवीसांनी त्याच नेत्याच्या मुलीचे अशी त्यांच्यावर वेळ आणावी हे फार वाईट आहे. विनोद तावडे आणि बावनकुळेंच्या नंतर आता पंकजा मुंडेंचे हे सगळं एका अर्थाने देवेंद्रजी एका एका नेतृत्वाला संपवत आहेत याचा तो कबूल.
तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पंकजा मुंडेंचा पक्षात सन्मान होता, आहे आणि यापुढे सुद्धा राहील अशी भावना व्यक्त केली आहे.
भारतीय जनता पक्षाच्या त्या राष्ट्रीय मंत्री आहेत, आमच्या एक महत्त्वाच्या नेत्या पंकजाताई आहेत.
त्यांचं अंडरस्टँडिंग पक्षाच्या संदर्भात अगदी पक्का आहे. पक्षामध्ये त्यांचा सन्मान होता, आहे आणि पुढेही राहीलच.
पंकजा मुंडेंना भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत गुंतवून राज्याच्या राजकारणापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न असल्याचं म्हटलं जातं. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये बंधू धनंजय मुंडे यांच्याकडून पराभूत झाल्यानंतर pankaja munde या भाजपच्या प्रमुख नेत्यांच्या वर्तुळातून बाहेर फेकल्या गेल्या. 2020मध्ये pankaja munde यांना राज्यसभेवर पाठवलं जाईल अशी चर्चा होती, पण ऐनवेळी भागवत कराड यांची राज्यसभेवर वर्णी लागल्यामुळे pankaja munde नाराज झाल्या होत्या. त्यानंतर जून 2022मध्ये विधान परिषद आणि निवडणुकीच्या माध्यमातून pankaja munde यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाईल अशी चर्चा होती. खुद्द pankaja munde यांनीही आपण विधान परिषद लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं वक्तव्य करून सुद्धा पंकजा यांना विधान परिषदेची उमेदवारी मिळू शकली नव्हती. तर अलीकडे pankaja munde यांच्या परळीतील वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्यावर जीएसटी विभागानं कारवाई केल्यानंतरही pankaja munde यांना पक्षाबाहेर काढण्याचे प्रयत्न असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू होती. दरम्यान आता पुन्हा एकदा pankaja munde यांना राज्यसभेवर पाठवून राजकीय पुनर्वसन केलं जाण्याची चर्चा आहे. पण महायुतीमुळे माझ्यासाठी मतदारसंघच उरला नाही म्हणून ही चर्चा सुरू असल्याचं पंकजा मुंडेंनी म्हटलंय.
आणि आता ह्या युतीमुळे, युती नाही, ही जे आता आमच्याबरोबर नवीन पक्ष, तीन पक्षांचं जे सरकार आहे त्याच्यामुळे साहजिक एक प्रश्नचिन्ह आहे की मला मतदारसंघच राहिला नाही. त्यामुळे नॅचरली या चर्चा येतात. तर ह्या चर्चा आल्या आहेत, त्याला मी काय करू शकत नाही. असे आधी आलेले आहेत आणि आताही आलेले आहेत.
बीडमध्ये खासदारकीसाठी प्रीतम मुंडे तर विधानसभेसाठी परळीतून धनंजय मुंडे यांची नावं निश्चित मानली जात आहेत. त्यामुळे पंकजा मुंडेंना राज्यसभेवर पाठवून भविष्यातील वाद टाळण्याचा भाजपचा प्रयत्न असेल. पण यामुळे पंकजाताईंच्या मनातली खदखद दूर होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam TV news.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam TV Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.